नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा आपण व्हिडिओ सुरू करत आहोत आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आजचा असणार आहे. इयत्ता 10वी किंवा 12वी बोर्ड परीक्षा असू द्यात किंवा इतर कोणत्याही वर्गाच्या परीक्षा असू द्यात, प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्यांना नेहमी भेडसावणारा प्रश्न म्हणजे इंग्रजी विषयात पास कसं व्हायचं, आणि त्यावरतीच आज आपण फोकस करतोय. इंग्रजी विषयात पास होण्यासाठी नेमकं काय करायला हवं. आता हा प्रश्न दरवर्षी आपले इंग्रजीचे व्हिडिओ जर तुम्ही ओपन करून पाहिले तर त्याच्याखाली हजारो कमेंट पाहायला मिळतील की त्याच्यामध्ये मुलं सतत हा प्रश्न विचारतात की सर, बोर्ड परीक्षेत पास होण्यासाठी तरी आम्हाला काय करायला पाहिजे याची माहिती द्या. व्हिडिओ ऑलरेडी आपण यापूर्वीच्याही वर्षांमध्ये अपलोड केलेले होते, तरीही नवीन वर्षामध्ये पुन्हा तोच प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला जातो आणि येणाऱ्या पुढच्याही परीक्षांमध्ये तो विचारला जाईलच, याच्यात काही शंकाच नाही आहे. परंतु त्याच्यावरतीच आज फोकस करायचे. फार काही डिटेलमध्ये आज आपण जाणार नाही, पण तुम्हाला खात्री देतो की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्याला काय करायला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सतत सतत विचारला जातो आणि मी खूप वेळा त्याचं एक्सप्लेन केले, परंतु मला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच मला द्या, की तुम्हीच सांगा इंग्रजी विषयात पास होण्यासाठी काय करायला पाहिजे, नक्की काय करायचं म्हणजे तुम्ही इंग्रजी विषयात पास व्हाल. आता असा प्रश्न जेव्हा मी विचारला ना, तेव्हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उत्तर येतील की हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, म्हणजे नक्की काय करायचं. तर सर्वजण जे उत्तर देतात तेच उत्तर तुमचे असतील. म्हणजे तुम्ही काय म्हणाल की सर काय अभ्यास करायचा हे सांगायला पाहिजे, मग आम्ही तो अभ्यास करू आणि इंग्रजी विषयात पास होऊ. किंवा काही विद्यार्थी म्हणतील की कसा अभ्यास करायचा हे सांगा, काय करायचं हे सांगा, किंवा कसा करायचं हे तरी सांगा, म्हणजे आम्ही ते करून पास होऊ. पण यावर्षी मी थोडा वेगळा विचार करणार आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण जाऊयात, याच्या उलटा विचार करूयात. पटतोय का तुम्हाला पहा. माझ्या मते काय अभ्यास करायचा आणि कसा अभ्यास करायचा याहीपेक्षा तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं वेगळंच आहे. तुम्ही विचारलं होतं इंग्रजी विषयात पास होण्यासाठी काय करायला पाहिजे, तर इंग्रजी विषयात पास होण्यासाठी तुम्ही परीक्षेत उत्तरं लिहायला पाहिजेत.
जर परीक्षेत तुम्ही उत्तर लिहिली तरच इंग्रजीत पास व्हाल, अन्यथा होणार नाही. म्हणजे 100 पैकी 100 मार्क मिळवणारा विद्यार्थी जरी इथं आला किंवा त्याला परीक्षेला आपण पाठवलं आणि त्याने एकही शब्द लिहिला नाही, होईल का पास तो? नाही होणार. म्हणजे पास केव्हा होतो? जेव्हा तो परीक्षेत विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहितो. मग तुम्हाला परीक्षेत उत्तर लिहिता येतं का? येत असेल तर तुम्ही पास व्हाल, नसेल येत तर होणार नाही. मग आपल्याला काम काय करायला पाहिजे? काय अभ्यास करायचा आणि कसा करण्यापेक्षा परीक्षेतल्या प्रश्नाचं उत्तर लिहायला पाहिजे. मग याच्यावरती जर तुम्ही फोकस केला तर नक्कीच तुम्ही इंग्रजी विषयात पास व्हाल. मग इथेही परत दोन प्रश्न मला वाटतात की महत्त्वाचे आहेत. तुम्हाला परीक्षेत उत्तरं लिहायला पाहिजे तरच पास होणार ना, तर परीक्षेत उत्तरं केव्हा लिहिता येईल? जेव्हा तुम्हाला प्रश्न काय विचारला जाणार हे माहिती असेल तर त्या प्रश्नाचं उत्तरही लिहिता येईल. तसं नाही येणार लिहिता. म्हणजे परीक्षेतल्या प्रश्नपत्रिकेत अनेक प्रश्न दिलेले असतात, त्या सर्वच्या सर्व प्रश्नांची उत्तरं एकसारखीच आहेत का? नाही ना. रिकाम्या जागा वेगळ्या पद्धतीने, जोड्या वेगळ्या पद्धतीने, चुकी बरोबर वेगळ्या पद्धतीने, सहमतचे प्रश्न वेगळ्या पद्धतीने, इंग्रजीत गेला तुम्ही तर माइंड मॅपिंग वेगळ्या पद्धतीने, समरी रायटिंग वेगळ्या पद्धतीने, लेटर रायटिंग वेगळ्या पद्धतीने, ब्लॉग रायटिंग वेगळ्या पद्धतीने, उतार्यावरती विचारलेले प्रश्न वेगळ्या पद्धतीने, ग्रामर वेगळ्या पद्धतीने, किती प्रकारचे प्रश्न परीक्षेत असतात. त्या सगळ्यांचं उत्तर एकसारखं लिहून तुम्हाला मार्क मिळणार आहेत का? नाही ना. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं हे माहिती पाहिजे. मग तुम्हाला प्रश्न काय विचारले जातात हे माहिती पाहिजे आणि तुम्ही त्याच्यातले कोणत्या प्रश्नांची उत्तरं लिहू शकाल, ते प्रश्न सोडू शकाल, हे एक तुम्हाला माहिती पाहिजे. ह्या दोन गोष्टी समजून घेतल्या तर नक्कीच तुम्ही इंग्रजी विषयात पास होऊ शकाल. म्हणून मी तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की इंग्रजी विषयात पास होण्यासाठी फक्त 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी समजल्या आणि त्यांनी आजपासून याच्यावरती काम सुरू केलं तरी पण तुम्ही खूप चांगले मार्क बोर्डाच्या परीक्षेतल्या इंग्रजी विषयात मिळवू शकाल. कोणते 3 प्रश्न आहेत? की परीक्षेतली उत्तरं लिहिणं गरजेचं आहे तरच तुम्ही पास व्हाल आणि चांगले मार्क मिळतील. परीक्षेत उत्तर लिहायलाच पाहिजे, नाहीतर तुम्ही बसलाय तिथं काहीच करत नाही, काहीच लिहित नाही आणि मी पास झालो पाहिजे असं करून पास होणारच नाही. लिहिणंच गरजेचं आहे, लिहिता आलंच पाहिजे. दुसरं, काय विचारलं जातं हे आधी माहिती करून घ्या.
परीक्षेला काय विचारणार आहे हे जर तुम्हाला माहिती असेल तरच त्याचं उत्तर तुम्हाला लिहिता येईल. तुम्हाला काय विचारलं जातं हेच माहीत नाही, परीक्षेला जाऊन बसलायत आणि मग तिथं वाचून म्हणतायत की हा प्रश्न आहे, आता मी उत्तर लिहितो, असं नाही येणार तुम्हाला. परीक्षेतलं उत्तर केव्हा लिहिता येईल? जेव्हा तिथं काय विचारलं जाणार आहे हे माहिती आहे, म्हणजे प्रश्नाचं स्वरूप माहिती आहे, प्रश्न कोणते येतात हे माहिती आहे. हे जर माहिती असेल तर त्याची तयारी करून जाऊन तुम्ही परीक्षेत उत्तर लिहू शकाल. प्रश्नच माहीत नाही तर तुम्ही तिथे जाऊन काय लिहू शकणार आहे? नाही लिहिता येणार ना. मग ते लिहिता येण्यासाठी प्रश्न आधी समजून घ्या काय विचारले जाणार आहेत. आणि मग तिसरं काम तुम्हाला करायचे, जे विचारलं जाणार आहे त्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिलं जातं हे माहिती पाहिजे, हे तुम्हाला आलं पाहिजे. म्हणजे त्या प्रश्नाचे उत्तर लिहिण्याची पद्धत, त्याचं स्वरूप उत्तराचं ते माहिती पाहिजे. म्हणजे मी आत्ताच म्हटलं तुम्हाला की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सारखं लिहिलं जात नाही. जर ब्लॉग रायटिंग आलं तर ते वेगळ्या पद्धतीने लिहायला लागेल, समरी रायटिंग आले तर वेगळ्या पद्धतीने लिहायला पाहिजे, किंवा ग्रामरचा प्रश्न आला तर तो वेगळ्या पद्धतीने लिहिला पाहिजे. प्रत्येकाचं उत्तर वेगळं आहे. मग त्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिलं जातं हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. ह्या तीन गोष्टीवरती काम करा, तुमचं इंग्रजी 100% सुधारणार आहे आणि पास नाही, तुम्ही खूप चांगले मार्क या विषयात मिळू शकाल. अशा पद्धतीचा विषय आहे. म्हणून आज जे काही सांगितलं मी व्हिडिओमध्ये ते पुन्हा एकदा ऐका आणि त्याचा अर्थ काय तो एकदा व्यवस्थित समजून घ्या आणि त्या पद्धतीने इंग्रजीचा अभ्यास सुरू करा. नक्कीच तुम्ही इंग्रजी विषयात पास व्हाल. ह्याच्यावर अजून डिटेलमध्ये जर तुम्हाला माहिती पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा की या व्यतिरिक्त आणखी डिटेलमध्ये माहिती द्या. नक्कीच आपण त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ बनवूयात की प्रश्न काय विचारले जातात आणि उत्तरं कशी लिहायची, याच्यावरती पण अभ्यास करावा लागेल ना. तुम्हाला येत असेल तर करू शकता, अदरवाईज तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी त्याच्यावर उत्तर सांगण्याचा प्रयत्न करेल. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.